पैशासाठी कधी कुणाची काय विकृत बुद्धी काम करेल याचा काही थांगपत्ता नसतो. असाच एक धक्कादायक प्रकार मात्र लातूरच्या औसा तालुक्यात घडला. ते म्हणजे स्वतः पैशासाठी स्वतःच्याच मृत्यूचा त्यांनी बनाव केला. ही घटना औसा तालुक्यातील आहे. विम्याच्या पैशासाठी एका तरुणाने मृत्यूचा बनाव केला. एका कारमध्ये एका तरुणाचा जळून मृत्यू झाल्याची घटना औसा तालुक्यातील वानवाडा शिवारात घडल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली. गणेश चव्हाण असं आपल्या मृताचा बनाव करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. गणेशने विम्याचे पैसे मिळवण्यासाठी आपल्याच मृत्यूचा बनाव केला होता. मोबाईल कॉल्स आणि सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाने गणेशनं आपल्याच मृत्यूचा बनाव केला. औसा तालुक्यातील वानवडा शिवारात कारमध्ये एकाला पोत्यात बांधून गाडीसह जळाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने तपास केला आणि तपासात गणेश चव्हाण हा जिवंत असल्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कौटुंबिक व आर्थिक अडचणी टाळण्यासाठी तसेच एक कोटीच्या इन्शुरन्स लाभापायी स्वतःच मेल्याचा खोटा प्रसंग रचल्याचं मात्र तपासात निष्पन्न झालं.